नमस्कार, आज आपण पाहणार आहोत palgharच्या बोलणाऱ्या कावळ्याची कीर्ती पोचली सर्वदूर. मालकाशी गप्पा मारणाऱ्या कावळ्याला पाहायला लोकांची गर्दी. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. palghar जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील गारगाव येथील बोलणारा कावळा पाहायला लोक गर्दी करीत आहेत. कुत्रा, मांजर, गाय, बैल, म्हैस, शेळी आदी पाळीव प्राण्यांना मालकाचा फार लळा लागतो, परंतु ते मालकाशी हितगुज साधू शकत नाहीत. माणसाचे बोलणे ऐकून पोपट काही वाक्य बोलू शकतो हे आपल्याला सर्वज्ञात आहे, परंतु माणसाप्रमाणे कावळाही बोलू शकतो असे कोणी सांगितले तर त्यावर सहजासहजी विश्वास बसणार नाही. मात्र ही वस्तुस्थिती आहे. palghar जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील गारगाव येथील बोलणारा कावळा पाहायला लोक गर्दी करीत आहेत. अनेकदा पाळीव प्राणी ज्या घरात पाळलेले असतात त्या कुटुंबाचा एक भागच होऊन गेलेले आपल्याला दिसतात. सोशल मीडियावरही त्यांची चर्चा असते. इतकेच नव्हे तर पोपट मिठू मिठू बोलायला लागतात. मालकाचे काही शब्द शिकून ते त्याचे अनुकरण करतात हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. परंतु पोपटाव्यतिरिक्त अन्य कितीही प्राणी आणि पशु पक्षी मालकांच्या प्रेमाचे धनी झाले असले तरी प्रत्यक्षात ते मालकाशी संवाद साधताना कधी दिसत नाहीत. कावळा हा पक्षी कोणी पाळत नाही. उलट कावळ्यांना अंगाखांद्यावर खेळवणे अशुभ मानले जाते. अशा परिस्थितीत वाडा तालुक्यातील गारगाव या अतिदुर्गम भागात मंगळू मुकणे यांच्या घरात माणसाळलेला कावळा असून तो माणसाची भाषा बोलतो. सध्या सोशल मीडियावर या कावळ्याचा व्हिडिओ व्हायरल झाला असून त्याला लाखो व्ह्यूवर्स मिळालेत. त्या कावळ्याला घरातल्या सर्वांनीच जीव लावला, त्याला खाऊ पिऊ घातले. तो कावळा आता ह्या घरातलाच एक झालाय. तो माणसांना घाबरत नाही, तो माणसात वावरतो असंही मुकणे कुटुंबीय सांगतात. घरातल्या व्यक्तींची काही वाक्य काळ्या असे नाव असलेल्या कावळ्याने आत्मसात केली असून त्याप्रमाणे तो हाकही मारतो. हा नखरेल पक्षी मनुष्य बोली बोलणारा आहे. काका काका तुम्ही आलात हे त्याचे आवडते वाक्य आहे. तो मंगळू मुकणेच्या घरातच लहानाचा मोठा झाला. या कुटुंबाचा त्याला एवढा लळा लागला आहे की तो त्यांच्या घरातील सदस्याप्रमाणे राहू लागला आहे. संपूर्ण घरात फिरणे, बाहेर जाणे आणि परत घरी येणे असा त्याचा रोजचा दिनक्रम असतो. घरातील सदस्यांना जसा त्याचा लळा लागला आहे तसाच तो घरातील अन्य प्राणी आणि पक्ष्यांनाही हवाहवासा वाटू लागला आहे. घरातील कुत्री आणि कोंबड्यांनाही तो आता आपलाच एक सवंगडी आहे असे वाटले असे वाटते. त्याला कोणी धरण्याचा प्रयत्न केला तर कुत्री त्या व्यक्तींच्या अंगावर धावून जातात. इतका हा कावळा सर्वांचा मित्र बनला आहे. गेल्या दोन चार महिन्यांपासून हा काळ्या नावाचा कावळा मनुष्यवाणी बोलू लागला आहे. तो चक्क बाबा, आई, काका, दादा, दीदी, ताई, हट अशा प्रकारची भाषा बोलू लागला आहे. तो काका आलात का अशी विचारणाही करतो. मंगल्याच्या मुलीच्या अंगावर बसणे, कपडे शिवताना तिच्या मशीनवर जाऊन बसणे, घराबाहेरील व्यक्ती आली तर तिने विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देणे असे प्रकार हा कावळा करीत असून आता त्याचे अनेकांना नवल वाटतंय. हा कावळा बघण्यासाठी लोक मोठ्या प्रमाणात गर्दी करत आहेत. हा कावळा मंगळू यांचा मुलगा करेल तसे हावभाव करतो. बाहेरचे कावळे येथे येतात परंतु तो मात्र त्यांच्यात मिसळत नाही असे सरगम मुकणे यांनी सांगितले.
खरं तर ते परिस्थितीवर अवलंबून आहे. कुठल्याही प्राण्याला आपण बराच वेळ जर त्या गोष्टी त्याच्यासोबत बोलल्या किंवा शिकवलं, जसं पोपटाचं असतं की पोपटसुद्धा बऱ्यापैकी बोलतात. समजा तो कावळा रोज त्यांच्याकडे येत असेल किंवा रोज तो शब्द ऐकत असेल, मग कदाचित तो बोलू शकतो. कावळ्याच्या बाबतीत आपण पहिल्यांदाच असं ऐकतोय. पोपट बोलतात. विशेष म्हणजे आफ्रिकन ग्रे पॅरट खूप इंटेलिजन्स असतात. ते वेगवेगळ्या प्रकारचे आवाज काढतात. ते माणसांचेही आवाज काढतात. कावळ्यांच्या बाबतीत असं घडेल हे शंभर टक्के नाही सांगू शकत, परंतु एखाद्या वेळेस तो सतत आवाज त्यांच्या कानावर पडत राहिला तर ते होऊ शकतं. धन्यवाद.